नमस्कार मित्रांनो, तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत एन जी ओची संकल्पना आणि एन जी ओ म्हणजे काय आणि एन जी ओचा अर्थ काय. तर जास्त वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, गैरसरकारी संस्था हा एक समूह आहे जो सामाजिक परिस्थिती सुधारण्याच्या उद्देशाने कोणत्याही सरकारपासून स्वतंत्रपणे कार्य करतो. स्वयंसेवी संस्था या सामान्यतः नानफा संस्था असतात. त्यांना काही वेळा नागरी समाज संस्था म्हटले जाते आणि मानवतावादी कारण किंवा पर्यावरणाचे रक्षण यासारखे सामाजिक किंवा राजकीय ध्येय पूर्ण करण्यासाठी समुदाय, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर त्याची स्थापना केली जाते. मित्रांनो, एक गैरसरकारी संस्था ही व्यक्तीच्या समूहाने स्थापन केलेली असते जी राष्ट्र किंवा जगाच्या सार्वजनिक, सामाजिक, राजकीय भल्याशी संबंधित उद्दिष्ट आणि आकांक्षा पूर्ण करू इच्छिते. यू एस स्टेट डिपार्टमेंटच्या मते एन जी ओच्या निर्मितीमध्ये मदत करण्यासाठी यू एस नियम तयार करण्यात आले होते. या नियमामध्ये कोणत्याही एन जी ओ मूल्य किंवा ती करत असलेल्या कामाचा कोणताही पक्षपात नाही. एन जी ओ विविध समस्या आणि क्षेत्रांवर लक्ष केंद्रित करतात. यामध्ये महिलांचे हक्क, बालकांचे हक्क, महिला कल्याण, बालकल्याण, पर्यावरण आणि आरोग्य, आरोग्यसेवा, राजकीय वकिली, कामगार संघटना, धार्मिक संस्था, विश्वास, वृद्धांची काळजी आणि तरुण सशक्तीकरण यांचा समावेश असू शकतो. यू एस कायदा सामान्यतः एन जी ओ निधी, व्यवस्थापन आणि क्रियाकलाप दर्शवणारी माहिती रिटर्न भरून त्याचे नियमन करतो. एक गैरसरकारी संस्था ही एक संस्था आहे जी सरकारचा भाग नाही आणि राज्यांनी स्थापन केलेली नाही. त्यामुळे एन जी ओ सामान्यतः सरकारपासून स्वतंत्र असतात, जरी व्याख्येमध्ये तांत्रिकदृष्ट्या नफ्यासाठी कॉर्पोरेशनचा समावेश असू शकतो. ही संज्ञा सामान्यतः सामाजिक, सांस्कृतिक, कायदेशीर, पर्यावरणीय वकिली गटापुरती मर्यादित आहे, ज्याची उद्दिष्टे प्रामुख्याने अव्यावसायिक आहेत. स्वयंसेवी संस्था सहसा अशा ना नफा संस्था असतात ज्या त्यांना निधीचा किमान एक भाग खाजगी स्रोतांकडून मिळवतात. या शब्दाचा सध्याचा वापर सामान्यतः संयुक्त राष्ट्राशी संबंधित आहे आणि अस्सल एन जी ओ म्हणजे यू एनद्वारे नियुक्त केलेल्या कार आहेत, कारण एन जी ओ हे लेबल काही लोकांद्वारे खूप व्यापक मानले जाते, कारण त्यात गैरसरकारी असलेल्या कोणत्याही गोष्टींचा समावेश असू शकतो. अनेक एन जी ओ आता खाजगी स्वयंसेवी संस्था पी ओ या शब्दाला प्राधान्य देतात. एन जी ओची व्याख्या. जागतिक बँकेने एन जी ओची व्याख्या केलेली आहे ती पुढीलप्रमाणे: खाजगी संस्था जी दुःख दूर करण्यासाठी, गरिबांच्या हितसंबंधांना चालना देण्यासाठी, पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी, मूलभूत सामाजिक सेवा प्रदान करण्यासाठी उपक्रम राबवतात. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.